राजकीय कार्यक्रम, दशक्रिया, पूजा अर्चा, इतर कामामध्ये व्यस्त असतानाही जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराम लांडे यांचे आपल्या शेतीकडे देखील लक्ष असते. सध्या भात तयार करण्याचे काम चालू आहे. रात्री उशिरा बाकीच्या कामातून व्यस्त असताना शेतावर पोचले आणि भात बनवायच्या कामामध्ये सहकाऱ्यांना मदत देखील केली. देवराम लांडे सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवायला सगळ्यात पुढे तर असतातच, परंतु आपल्या शेतामध्ये उर्वरित कामासाठी सुद्धा सहकार्य करायला त्यांचा पुढाकार असतो. Bureau report, Vighnahar Times, Kewadi.
काका, त्यांनी अगोदर धक्का झाला पाहिजे. कोकणी आता एकदा घेतलं ना मानव कोकणी वर शाबास. कोकणी एकच नंबर आहे गाडी.